तर कळालं का?
नाही रे भाऊ, मरमर होती जीवाची तुला काय.
आता मला तू सांग, मला तू सांग, शंभर लोकांच्या पोळ्या करणं तुम्हाला अवघड आहे का?
मग अवघड नाही, करू आम्ही. पण मग ते भा माहिती का, एकवीस दिवस लग्न राहिलं आपल्याला, चार ठिकाणी जेवायला जायचं, काय करायचं काय नाही, तू पाय शोध आता.
तुला काय ठरलेली आहे? मस्त बसनं निघायचं सगळ्यांनी.
हम्म?
ही पोरगी बघा किती आता गुन्हा करायला लागली. हिचं म्हणणं काय ते ऐकून घेऊया आपण. तुझं काय म्हणणं आहे बाळा? तिचं म्हणणं आहे काकाच्या लग्नामध्ये गुलाबजाम करायचे
बाई
आणि आमचं म्हणणं आहे काकाच्या लग्नामध्ये बुंदी करायची.
बुंदी करायची.
अरे मी लग्नच बोलतोय का?
लग्नाचा.
देवा, हळदीचं बोलणं चालू आहे आमचं, लग्नाचं नाही.
लग्नाचं नाही बोलायचं.
लग्नाचं आमच्याकडे नसतंय, हळदीचं असतंय. तर तिचं म्हणणं आहे परी काय करायचं?
सांग परी. जामून जामून.
इकडे बघ, इकडे बघ, गुलाब जाम म्हण तू.
लाजली.
लाजली ती, लाजायली ती. ए लाजूबाई, बरं ठीक आहे, माझ्या बाईला मी घागरा घेणार आहे. काय
मला
साडी.
साडी पाहिजे घागरा पाहिजे बाळा?
पिवळी साडी आणि एक घागरा.
थांब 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 परी, तुला साडी पाहिजे घागरा पाहिजे? लवकर सांग, लवकर सांग, मामाची इथून आणायचं आपल्याला. साडी पाहिजे घागरा पाहिजे?
साडी.
बरं गुलाबजाम पाहिजे का बुंदी पाहिजे?
काय?
<laughs> ती लाजू राहिली बघा. जाऊ दे, नाही बोलायचं परीला आता, आपल्याला बोलायचंच नाही आता.
कट्टी घ्या, कट्टी घ्या बाप्पा.
हा आ!
नाही बोलली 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 बोलली. विचार आता, विचार काय करायचं.
काय पाहिजे बाळा? साडी पाहिजे घागरा पाहिजे?
घागरा घागरा.
ओय चा- ओय येडा बाई, इकडे बाय, घागरा पाहिजे तुला?
कशी घागरा आहे?
जा कट्टी घ्या बाप्पा, कट्टी घ्या, कट्टी घ्या.
कट्टी जाऊ दे, घागरा पाहिजे? बाप रे. बरं कसं नाचशील परी तू? घागरा घालून कसं नाचशील?
काकाच लग्नात कशी नाशी?
हे बघा ऐका, <laughs> उभं राहून दाखव, उभं राहून नाचून दाखव, उभं राहून नाचून दाखव. चल कसं नाचशील बाळा?
जर कट्टी घे, कट्टी घे. सांग.
बरं मम्मी सारखा पाहिजे का आई सारखा पाहिजे? आई सारखा का? कसं नाचशील बाळा तू? आट रे. <laughs>
अरे मला लागलं लय, मला लागलं.
हा.
अशी काऊन हे करते मग?
तर अं, विषय तोच चालू आहे की लास्ट टाइम तुम्हाला माहिती आहे आपण चार जानेवारीला आपण जी तारीख काढली होती, चार जानेवारीला जी तारीख काढली होती त्याच्या म्हणजे डिसेंबरमध्ये आपण व्हिडिओज बनवले होते की लग्नाचा मेनू वगैरे काय असणार आहे.
तसं नाही करू पिल्या.
तर आम्हाला वाटतं की मेनू थोडा चेंज हवा आहे. त्याच हिशोबानं काल माझं हे डोकं खात होत्या दोघी जणी, आई पण आणि ही पण आणि ही आजीबाई पण, हे सगळेजण डोके खात होत्या. आजीचं म्हणणं आहे की बुंदीच करायची.
अरे बुंदीपुरी करायची, बुंदीपुरी.
काय काय बरं तुला गुलाबजाम पाहिजे की बुंदी पाहिजे?
गुलू गुलू.
गुलाबजाम का? गुलाबजाम म्हणती. ते नीट ठेव ना, ते बघ ना, ती ठेवून दे बाळा, अजून लागण डोक्याला परी.
तसं नाही करू पिल्या, अजून लागल इकडे.
तर तोच विषय चालू होता की काय बनवायचं काय बनवायचं. तर आमच्या हिशोबानं आम्ही सांगतोय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. तसं काही मला वाटतं की परत एकदा
<laughs>
हिला हिला काय करू काय करू हिला? हा हा तसं तुम्हाला मला वाटतं की परत एकदा या विषयावर व्हिडिओ नाही बनवायचा, पण यांचा काल विषय चालू होता म्हणून म्हटलं चला तुम्हाला सांगून देऊया.
चल फुगडी करू.
आणि काल तुम्ही लाईव्ह का बरं नाही आले तर याचं मी कारण तुम्हाला सांगतोय. कारण की असं झालं की मी परत परत <laughs> लास्ट वीकमध्ये आपले खूप कमी व्हिडिओ झाले.
फुगडी.
अगं थांब की ग, फुगडी खेळती का तिथे एकटी खेळ जाय. हां, तर लास्ट वीकमध्ये आपले खूप कमी व्हिडिओ झाले, अल्टरनेटिव्ह व्हिडिओ झाले.
एकटी कसं काय करा?
आणि विषय असा झाला की त्या व्हिडिओमध्ये मी सांगायचं विसरलो की आम्ही लाईव्ह येणार आहे, म्हणून बाकी सगळ्यांना सांगायचं विसरलो, त्यामुळे मी काही लाईव्ह आलो नाही. तर या आठवड्यात आपण नक्की लाईव्ह करणार आहे. ते कधी करणार आहे ते तुम्हाला मी नक्कीच कम्युनिटी पोस्टद्वारे कळवणार आहे, तेव्हा तुम्हाला लाईव्ह यायचं आहे. आणि इकडं खूप नाटके चालू आहे घागऱ्यासाठी आणि गुलाबजामसाठी. गुलाबजाम आवडते तुला? किती खाशीन?
पाच.
किती खाशीन? पाच खाशीन का? पाच खाशीन का? हां, तर आमच्या इकडे तुम्हाला जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या इकडे हळदी दिवशी जेवण वगैरे देत असतात.
देता.
तसं तर आमची इच्छा यावेळेस नव्हती. का नव्हती? कारण की
का?
असंच
हम्म सांगायचं नाही.
हा, असंच.
हां नाही सांगायचं, जाऊ द्या, तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल मी काय. पण ठीक आहे, माझ्या लग्नाच्या टायमाला सुद्धा आम्ही दिलं होतं. त्यावेळेसचा मेनू काय होता कोमल?
मला काय माहिती.
वरण भात भाजी, वांग्याची भाजी, वरण भात, जिलेबी आणली होती.
वरण भात, बा वांग्याची भाजी होती आणि जिलेबी होती आणि पोळ्या होत्या.
आम्ही घरीच स्वयंपाक केला होता.
हो, तर यावेळेस हिचं म्हणणं आहे कोमलचं की घरी स्वयंपाक वगैरे आम्ही बिलकुल करणार नाही.
करणार नाही.
का करणार नाही मॅडम? तुमच्या हातानं काही झालंय का?
आम्हाला आम्हाला हळदीचा कार्यक्रम खेळायचा
मागच्या वेळेस तर इथं हळद नव्हती, सगळं एकाच दिवशी होतं. तुम्हाला फक्त स्वयंपाक करायचा होता.
माहितीये का? हळदी दिवशी आमच्या मागं काय काम आहे माहिती का? बांगड्या भरायच्या, हळद दळायची, सवासणी घालायच्या, देव करायचं, कधी स्वयंपाक करा, हळद लावायची, हळद न्यायची.
आई, केलं तर सगळं होतं, कळालं का?
नाही रे भाऊ, मरमर होती जीवाची, तुला काय मग
आता मला तू सांग, मला तू सांग, शंभर लोकांच्या पोळ्या करणं तुम्हाला अवघड आहे का?
अवघड नाही, करू आम्ही, पण मग ते भात भाजी कोण करणार?
तुला काय? बरं बरं, तुला देऊ का? बरं, करू शकतात. तुम्हाला तुमच्या मेकअपला टाईम पुरला पाहिजे नाही का?
हा, आता कशी गोष्ट केली.
भात भाजी ते करणार आहे, मग पोळ्यासाठीच कशाला आडायचं? मग पोळ्यासाठीच घरचीच बाय पाहिजे नाही.
तर यांचं म्हणणं आहे की एक आचारी सांगा आणि त्यांना पोळ्या वगैरे सगळं काही करायला सांगा. माझ्या मम्मीला आणि कोमलला मेकअपला वेळ पुरत नाही माहिती का? ठीक आहे, तसंच असतंय.
आम्ही लय मेकअप
परी परी ठेवून दे, ठेवून दे, ठेवून ठेवून दे, ठेवून दे. औषध घेतलंय बघ कोमल. तर ठीक आहे बाबा, आपण सांगून देऊया. आणि माझ्या हिशोबाने मी आता मेन तुम्हाला सांगून देतोय की आपण पोळ्या करणार आहोत, चपाती, त्यासोबत वांग्याची भाजी आहे, वरण आहे, भात आहे आणि गुलाबजाम आहे.
हम्म.
मागच्या सारखंच.
कसं आहे
गुलाबजामुन कट करायचं आहे, दुसरंच काहीतरी नंतर
का बरं? मस्त आहे, मस्त खाऊ नाही कोमल गुलाबजाम. आणि शेव वगैरे टाकायची का?
पोरगी पाय,
शेव नको पापड.
पापड ठेचा
पोरगी पाय, पोरगी पाय, पोरगी पोरगी.
ऐ, पडशील ना तू,
गेला बाई आरसा गेला.
हे बघा कसं
सोड ना तू. अगं आरसा आहे तो पर्व,
परी आरसा फुटन परे.
सोड ना ते.
मारते मग मार पप्पा मारते मग.
ते बुवा आला, ते बुवा आला,
धर रे हिला, धर. ए बुवा,
ते झोळीवाला बुवा आला, ते झोळीवाला बुवा आला.
अरे बापरे,
तिच्या मम्मीला ती खेळणं करून सोडलेली मित्रांनो तिने. तिच्या मम्मीचं काहीच ऐकत नाही ती, तुम्हाला माहिती आहे का? हा मम्मीच्या तरी धाकात राहायला पाहिजे ती.
तुझं नाहीये, तुझं डोळ्या टाकायचं औषध आहे काय?
आजीचं इथे
आजीच आहे.
एवढी मोठी झाली का?
मग जरा धाकात राहत नाही पोरगी.
हा तुझं आहे, तुझं आहे.
काय करावं सांग.
देव माणूस आहे अजून ते.
आम्हाला लग्नाच्या पत्रिका छापायच्या आहेत, पण प्रॉब्लेम असा झालेला आहे आता राहिलेले किती दिवस कोण राहील लग्नाला?
आता चोवीस चोवीस नाही, चोवीस नाही, बावीस
चोवीस कशाला?
बावीस आहे,
एकवीस.
बावीस बावीस.
एकवीस दिवस राहिले का?
हम्म
पण अजून जागाच नाही ठरलेली आहे.
माहिती का, एकवीस दिवस लग्न राहिलं, आपल्याला चार ठिकाणी जेवायला जायचं, काय करायचं काय नाही, तू पाय शोध आता.
मस्त बसनं निघायचं सगळ्यांनी,
हम्म
नाही का?
हम्म.
जागाच ठरायची राहिली, अजून ठिकाण ठरलं की आम्ही लगेच पत्रिका छापणार आहे. आज उद्यामध्ये पत्रिका छापण्याचा माझा विचार आहे, पण काय करणार, अजून जागा जागा ठरली नाही तर काय.
जाऊ दे, आपल्या घरी सांग ना, पत्रिका छापून घे, आपल्या घरी येतात पाहुणे.
अगं तू वेडी आहेस का?
व्हिडिओ काय व्हिडिओ काय
विवाह स्थळ टाका लागतो पत्रिका, पत्रिकेवर पत्रिकेवर
व्यवस्था टाका लागेल तिला, सांग तिला.
काही सांगते.
टाका लागतो.
कमाल आहे हो तुमची ती पोरगी बाय.
ऐक ऐक बरं
ती ऐकानाच मित्रांनो, ते म्हणा किती आगाव झाली ही पोरगी.
ते बुवा आला, ते बुवा आला, धरून नेते आता ते ते गोळी बी सापडली तिला ते.
तर लग्नाची पत्रिका छापायची आहे, पण यांचं म्हणणं आहे की छापून घ्या, पण ठिकाण ठरल्याशिवाय काय छापणार नाही का?
ठिकाण
स्थळ माहिती पडलं पाहिजे त्याच्यानंतरच छापणार.
बा आपल्याला माहिती आहे, पण आपल्या गावातले लोक मित्रमंडळी.
हा ना, मग तेच ना, त्याच्यामुळेच आता काय करणार आहे, कदाचित आज किंवा उद्या आपल्याला स्थळ माहीत झालं की लागलीच मी पत्रिका वगैरे छापणार आहे. आणि जेवणाचा मेनू पण तुम्हाला सांगितलेला आहे. हा आता सेकंड व्हिडिओ झालेला आहे, त्याचाच मला खूप ऑकवर्ड वाटतंय, पण ठीक आहे, एका विषयावर दोन दोन व्हिडिओ बनवणं मलासुद्धा पटत नाही, पण काय करणार आता. ते काल विषय निघाला होता, म्हटलं चला आज व्हिडिओ पण नाही आहे तर तुमच्यासोबत हे सगळं काही शेअर करा काय. तर पाहुणे आता जे अनॲक्सेप्टेड पाहुणे होते ते सुद्धा येणार आहेत लग्नाला. आईच्या माहेरचे पण लोक येत आहे.
हम्म हम्म माझ्या भाऊजाईला खूप आनंद
हा
आईच्या माहेरची.
झाला आहे.
<laughs> आईच्या भाऊजाईला खूप आनंद झालाय.
जेवायलाच बोलवलं, मी पुरण टाकून ठेवते, सकाळीच निघा. कोमलला बोलली ये ओ बाई, चल रे भैया, एवढ्या मोठेपणानं बोलवलं लगेच झाली.
हा
तुझ्या बहिणीला भेटली नाही? चला आईच्या माहेरी जायचं का सांगा मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला दाखवायचं आईचं माहेर. <laughs> हा आईचा भाऊ, आईची आईची भाऊजाई आणि आईची बहीण, नाही का?
हो दाखवायचं दाखवायचं, मोठेपणानं म्हणलं तर जाव ना.
आता किती ठिकाण जाणार, किती दिवस राहिले Lagn लग्नाला, किती दिवस राहिले तर
एकाच ठिक कोमलच्या घरचं कॅन्सल कर, माझ्या माहेराला चाल.
काय ग बाई?
आपण कोम
म्हणजे कॅन्सल करा कोमलच्या घरचं. काय कोमल?
भागाबाईचं ते भाऊ भागाबाईचं ते एका दिवशी होती.
नाही हो आजी, तुम्ही काही वेड्या झाल्यास का?
नाही नाही होत का हो? सतरा जाणे होत नाही ना मग.
तिथून जवळ आहे बा.
नांदेड इकडं, नाशिक तिकडं,
नाही रे बाप्पा,
हां हां.
मग
जवळ आहे तिथून पंचवीस किलोमीटर तर आहे आत्याचं गाव.
बापा. हा, दोघीचं होते.
काय करायचं कोमल?
दोघीचं गुंतून टाका, करून टाका. संध्याकाळी एक आणि सकाळी एक, हो.
मग तिकडचं काही माहितीच नाही.
ती पोरगी पाय
एक रोज इकडं, एक रोज तिकडं.
बाहेरला मसाला काढू राहिले, काय करू राहिले, दुसरं काहीच नाही करत.
हां.
एकदा का मग कोमलले माय माहेर दाखवून द्यायचं.
कोमल, त्यात सुई आहे.
हां.
एकदा कोमलले माय माहेर दाखवून द्यायचं.
हो, दाखवून द्या, बरोबर.
आ, कोमलला अजून तपनच पाहिलं नाही तर बाहेर काय पाहिजे
तर
तो पण तिकून
तो.
तसंच तपन बी पाहून येऊ ना, कारण लग्नाला ही येणार नाही, ही जीवाच्या मी पाठवणार नाही.
तिकून आलं की तो पण. हा, लग्नाला नाही.
मी घेऊन जाणार, मी घेऊन जाणार आहे.
नाही.
कोमल, तुला आहे का नाही अपेक्षा नाचायची लग्नात?
नाही नाही नाही.
नाही हो.
ए, सातवा महिना लागते, जाऊ नाही भू ये सोनं असं करायचं नाही मला. नाही बाई, माझ्या सोन्याला धाडत नाही मी.
बरं, जाऊ जाऊ आता पाहू. आता जा.
पोरगी नाही ना म्हणती.
हा, आता जेवून या.
गप्प बसायचं, कळालं का?
जाऊ जाऊ आता.
काही नाही.
ते नका सांगू मला. तिच्या काही इच्छा आकांक्षा आहे का नाही विचारीच्या?
जाऊ.
काही काही नाही इच्छा तिची, एवढ्या भारी इच्छा नाही तिची.
आणि कोमलला आता डान्सच्या क्लास लावलेले आहेत.
हम्म.
ते एक डान्स करायचा तिला लग्नात, माहिती तुला?
हा.
माहिती आहे?
हं, हां.
हां हां, शेवटचं लग्न आमच्या घरी, तिला एक डान्स करायचा आहे.
माहिती नाही. हम्म.
तो डान्स प्रिपेअर करणार आहे ती आता.
हम्म. आम्हाला अजिबात म्हणायचं नाही बरं कोणाला, काय बी नाटकं करायचं नाही बरं.
काय नाटके नाही, तुमच्या लेकाचं लग्न आहे, तुम्हाला आनंद झाला तर तुम्ही नाचसाल.
हम्म.
बरं.
काही हिटगेचपणा नाही करायचा.
मस्त आपला दमादमा डान्स करायचा.
हा, आम्हाला नाचता येते, आमचे लोक नाव ठेवतात ना आमचे पाहुणे.
कोण नाही ठेवत नाव, नाव कोण नसतं ठेवत.
हम्म. हा, म्हणा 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 तिथून वरच आणून
परी तू नाचणार आहे का? हां. कोमल, तू नाचणार आहेस का?
हा.
हो. आई तू नाचणार आहेस का?
हो,
आई पण नाचणार आहे. चला, मस्तपैकी एकदम भारी व्हिडिओज येणार आहे तुमच्याजवळ, तोपर्यंत वाट बघा एकदम मस्त. चला, आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.
घागरे घाल घालून नाचणार आहे ना आम्ही.
परी बाय कर बाळा. कसं?
बाई, तू काकाच्या लग्नात कशी नाचशील?
हां.
हम्म, चला बाय.
गोळ्या नाही नवर देऊ.